नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली तीन क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली आहे तीनशे पंचवीस क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास पाच रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली साठ क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये.